तर मित्रांनो, बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की मला एक्सरसाइज पण करायची नाही, मला रनिंग पण करायची नाही, मला जिमला पण जायचं नाही, मला डाएट पण फॉलो करायची नाही, तरी पण मला वजन कमी करायचं, ते कसं करायचं तर मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर मित्रांनो, मोस्टली काय होतं की बरेच लोक जेव्हा आपण सुरुवातीला एक्सरसाइज किंवा डाएट करण्याचा विचार करतात ना, तर करू शकत नाही. त्याचं रिझन हे आहे की आपली बॉडी त्या गोष्टीसाठी यूज टू नसते, त्याच्यामुळे होत नाही. तर काय करायचं मित्रांनो की जसं आता तुम्हाला डाएट फॉलो करायचं आहे, तर डाएट अचानकपणे ना बॉडी जर तुम्ही डाएट फॉलो करायला घेतलं तर बॉडी ॲक्सेप्ट करत नाही. तर काय करायचं आहे, स्लोली स्लोली डाएट करायचं. म्हणजे आता जसं फॉर एक्झाम्पल तुम्ही जेवण करताय, म्हणजे तुम्ही लंच घेताय, तुम्ही ब्रेकफास्ट घेताय आणि तुम्ही डिनर करताय, तर त्याच्यामध्ये तुम्ही जे जे खाताय ना त्याचं पोर्शन कमी करून टाका. फॉर एक्झाम्पल आता तुम्ही लंचमध्ये तीन चपात्या खाताय आणि एक मोठा वाटीभर भात घेताय आणि भाज्या घेताय, ठीक आहे. तर त्या ज्या तीन चपात्या आहेत किंवा चार चपात्या आहेत त्याच्यापैकी दोनच चपात्या खायच्या, दोन चपात्या खायच्या आणि भात पण आहे तो अर्धा करून टाकायचा आणि त्याच्यामध्ये भाजीचं प्रमाण जास्त ठेवायचं आणि सलादचं प्रमाण जास्त ठेवायचं. जेवणामध्ये सलाद जर खाल्लं ना तर ते पोट लवकर भरून जातं आणि तुम्हाला जास्त खाण्याची इच्छा होत नाही. आणि जर तुम्ही खूप जास्त फास्ट इटर असाल, म्हणजे तुम्ही जेवण करत असाल आणि जेवण करताना खूप जो वेगाने जेवण करत असाल, म्हणजे तुमचं जेवण जर पाच किंवा दहा मिनिटात संपत असेल तर तुम्ही लवकरच तुम्हाला ते वेट गेन होतं मित्रांनो. म्हणून तुम्ही जो अन्न आहे ना ते जवळपास बत्तीस वेळा चावून खायचं आहे आणि हळूहळू जेवण करायचं आहे आणि डाएट काहीच फॉलो करायचा नाही. सुरुवातीला सांगतो मित्रांनो, एक हप्ता दोन हप्त्यापर्यंत काहीच डाएट फॉलो करायचा नाही. सुरुवातीला असं तुम्ही तुमच्या याच्यामध्ये बदल आणा, जसं की तुम्ही एक्सरसाइज डाएटमध्ये काय बदल आणायचा आहे की तुम्ही जर चार चपात्या खाताय तर दोनच चपात्या खा आणि भात जर तुम्ही एक वाटी खात असाल तर तो एक वाटी भात कमी करून टाका, म्हणजे अर्धा वाटी करून टाका आणि त्याच्यामध्ये सलादाचं प्रमाण जास्त ठेवा आणि अशा प्रकारे तुम्ही करू शकता. हे झालं डाएटबद्दल. आणि एक्सरसाइजबद्दल तुम्हाला सांगतो. आता एक्सरसाइज तुम्हाला रनिंग नाही करायची, तुम्हाला त्याच्यानंतर तुम्हाला वॉकिंग नाही करायची, तर तुम्हाला सिम्पल सांगतो मित्रांनो, जे काही तुम्ही घरी करू शकता, म्हणजे जे घरचे कामं असतात ते करू करा. आणि सगळ्यात सिम्पल जी एक्सरसाइज आहे ती आहे वॉकिंग. तुम्ही रोज चाळीस मिनटं वॉक करा, सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, जेव्हा तुम्हाला वेळ मिळत आहे तेव्हा तेव्हा तुम्ही वॉकिंग करा आणि वॉकिंग करून तो तुमचं अशा प्रकारे तुम्ही एक्सरसाइज करू शकता. अशा प्रकारे तुम्ही फॉलो करा मित्रांनो. तर विदाऊट डाएट आणि विदाऊट एक्सरसाइज तुम्ही अशा प्रकारे करू शकता.